नमस्कार मंडळी, परफेक्ट साऊथ स्टाईल सांबार कसा तयार करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सांबारसाठी आपल्याला भाज्या लागणार आहेत दुधी, लाल भोपळा, शेवग्याची शेंग, बटाटा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यांचा वापर करू शकता. तुम्हाला आवडत असेल तर भेंडी आणि वांग्याचा सुद्धा वापर तुम्ही याच्यामध्ये करू शकता. ग्रेव्हीसाठी आपल्याला लागणार आहे कांदा, टॅमॅटो, कढीपत्ता, लाल मिरची, हिरवी मिरची. हे रेसिपी बघून तुम्ही परफेक्ट आणि एकदम साऊथ स्टाईल सांबार बनवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी एका प्लेटमध्ये तूर डाळ घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तूर डाळ आणि मूग डाळ तुम्ही एकत्र करून सुद्धा सांबार तयार करू शकता. आपल्याला ती चांगल्या प्रकारे धुवून कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे आणि पाणी टाकून आपल्याला ते चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे. आता इथे मी 2 शिट्ट्या घेऊन तूर डाळ आपली चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहे. आता आपण सांबार तयार करायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी एक मी पातेला घेतलेला आहे. पातेलं चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल पण चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचं आहे. जिरे चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत आणि तो पण आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. 2 मिनिटं कांदा आपण चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत.
तुम्हाला सांबार नक्की कशासोबत खायला आवडतो हे कमेंट करून नक्की कळवा.
कांदा आपला चांगल्या प्रकारे शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि तो पण आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. सांबार तयार करताना वांग किंवा भेंड्याचा वापर केल्याने सुद्धा सांबारला छान चव येते. टोमॅटो आपला लवकर शिजण्यासाठी आपण इथे मिठाचा वापर करणार आहोत आणि ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता टोमॅटो आपला चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. याच्यामध्ये आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत.
काश्मीरी पावडर, हळद, घरगुती आगरी कोळी मसाला आणि सांबार मसाल्याचा वापर आपण इथे करणार आहोत. तुम्हाला हवा असेल त्या ब्रँडचा तुम्ही सांबार मसाल्याचा वापर करू शकता. आणि हे पण आपल्याला सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकून घेणार आहोत. आणि ते पण आपल्याला मसाले चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण आपली डाळ शिजलेली आहे की नाही हे बघणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली डाळ चांगल्या प्रकारे शिजलेली आहे आणि ती मी आता मिक्स करून घेत आहे. ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्याने लगेच जाऊन सबस्क्राईब करा. आपली डाळ आता चांगल्या प्रकारे मिक्स झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला दुधी आणि बारीक कट केलेल्या बटाट्याचे तुकडे टाकून घेणार आहोत. आणि लागेल तेवढं पाणी टाकून आपण कुकरची एक शिट्टी घेऊन ते चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. आतापर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपले मसाले चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत आणि ग्रेव्हीला छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण शेवग्याची शेंग आणि लाल भोपळा टाकून घेणार आहोत आणि पाणी टाकून आपण चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. हे पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हाय फ्लेम ठेवून आपल्याला चांगल्या प्रकारे एक उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपण झाकण देऊन ते 15 मिनिटं शिजवून घेणार आहोत. आता 15 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून चेक करूया आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत की नाही. तुम्ही बघू शकता आपल्या भाज्या चांगल्या प्रकारे शिजलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये उकडलेली डाळ आणि दुधी आणि बटाटा टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
मिश्रणाला आपल्याला चांगल्या प्रकारे उकळी येऊन द्यायची आहे. सांबार आंबट होण्यासाठी इथे मी चिंचेचा वापर करत आहे. थोडीशी चिंच आपण गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. चिंचेच्या पाण्याचा वापर आपण सांबार तयार करताना करणार आहोत आणि ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. सांबारला चव येते ती त्याच्या तडक्यामुळे. चला तर मग आता आपण तडका द्यायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी तडका पॅन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लाल मिरची टाकून घेणार आहोत आणि लाल मिरची टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे हिंग टाकून घेणार आहोत आणि आवडीप्रमाणे कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता आपला तडका रेडी झालेला आहे. तो आपण तयार केलेल्या सांबारमध्ये टाकून घेणार आहोत. तडका आपल्याला हाय फ्लेमवरच तयार करायचा आहे, त्यामुळे सांबारला छान चव येते. हे पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण हे 10 मिनिटं असंच शिजवून घेणार आहोत. मेदूवड्याची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे. तुम्ही वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून ती रेसिपी बघू शकता. आता सांबारला गोडपणा येण्यासाठी इथे मी गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्या सांबारला छान आंबट गोड चव येते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल.
आणि कशी झाली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
तुम्ही बघू शकता आपल्या सांबारला छान कलरसुद्धा आलेला आहे आणि सांबार रेडीसुद्धा झालेला आहे. तो एका बाउलमध्ये आता मी काढून घेणार आहे.
फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी.
Bye bye.